ही काही प्रतिमा प्रशासनात राज्यात राज्यातल्या जे कोण अधिकारी कामकाज करते आय सी एस केल्याचं झाले दोन तीन लोक मलाच माहिती येते तिथे लांब लोक शेखड अशी जी आणि एकंदरी ते प्रकरण असणार तिथे काही पलटनची बदमान्य जरूर झाली आहे झाले कशामुळे एस आता ई सका डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या नमस्कार आज पर्यटनच्या अठ्ठेचाळीस साल पासून त्या आणि सातारा जिल्ह्याच्या तुम्ही एकंदरीत जी काही प्रतिमा प्रशासनात होती संबंध राज्यात होती ती एकेकाळी या जिल्ह्यात कुठल्याही खात्याची तरी अधिकारी बदली करण्यासाठी हापापलेले होते जे कोण अधिकारी या जिल्ह्यात काम करत होते हे आय सी एस केडरच्या बाबतीत जर बोलायचं झालं दोन तीन लोक मलाच माहिती आहे तिथे लांब चीफ सेक्रेटरी सेक्रेटरी पडून अशी ही प्रशासनाची अनुभव सिद्ध होती भूमिकाच राजकारण जर बघितलं तर या गोष्टीशी त्याचा संबंध जोडायचा नाही आणि एकंदरी प्रकरण असं दिसतंय की पलटनची बदनामी जरूर झालेली आहे कोणामुळे झाली आहे कशामुळे झाली आहे एस पी साहेबांचं मी स्टेटमेंट ऐकलं काही जणांची स्टेटमेंट ऐकली की हे कदाचित प्रशासनाअंतर्गत काही असेल कदाचित कोणाचे दबाव असतील या सगळ्या गोष्टी आम्हा उद्या नवीन टेक्नॉलॉजीने जे इन्व्हेस्टिगेशन चालत उदाहरणार्थ सीडीआर हा जो भाग आहे त्याचा उपयोग बऱ्याच वेळा झालेला आहे त्या सीडीआर मध्ये जर तपास केला तर सगळंच मिळालं मी काही त्याच्यावर भाष्य करू शकत नाही करायची इच्छाही नाही विशेष करून देवेंद्र फडणवीसांच्या न्यायपूर्तीवर माझा विश्वास असल्यामुळे पुढे काय होतंय इन्व्हेस्टिगेशन कसं केलं जाते कोणाच्या जा सांगण्यावर दाबलं जात की नाही याच्यावर योग्य वेळेस मी माझ्या सर्व प्रतिक्रिया देणार आहे परंतु भाऊबजीनंतर एका दिवसातच झालेला प्रकार संबंध जिल्ह्याची बदनामी करणारा हा प्रकार जे कोण जबाबदार असतील ते प्रशासनाचे अधिकारी किंवा अन्य लोकप्रतिनिधी यांचा अत्यंत तीव्र भावनेने मी धिक्कार करतो की कशासाठी आपण नोकऱ्या करतो लोकप्रतिनिधी होतो याची अत्यंत घाणेटी उदाहरण यांनी तरुण पिढी समोर ठेवून दिली जास्त बोलून मी आपल्याला काही वेळ घेणार नाही अत्यंत थोड्या वेळात आपण सर्वजण आलात दुःखद प्रसंगात जी भगिनी जी मुलगी जी कन्या त्यांच्या कुटुंबाला जर मला भेटता आलं असतं तर मला जास्त बरं वाटलं असतं आणि माझ्या कानावर एक त्यांचे शब्द आले की ते आम्हाला ओळखणारे कोण नाहीत कोण आमच्या बाजूने उभं राहिले वगैरे वगैरे पलटूनची प्रति प्रतिमा अशी नाही आहे अन्यायाच्या विरुद्ध मी जो लोक संदर्भ घेतला पलटूनचा त्याच्यात ही घटना घडल्यानंतर मी बाहेर गेलो होतो तीन साडेतीन चार वाजता इथं आलो तेव्हा सुंद मी जे काही ऐकतोय बघतोय लोकांच्या प्रतिक्रिया या अत्यंत तीव्र आहेत आणि ह्या लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया योग्य पातळीवर तशी म्हणून घेतली जाईल कदाचित आम्हाला आशा आहे अजून की पलट्रीची जे कोण राजकारणात येणार आहेत त्यांनी आपल्या पल्ट्रीची मजनामी होऊन इतकं जरी बघितलं तरी बरच मिळेल आपण आल्याबद्दल आभार धन्यवाद मजदारांची नाव असतील या चर्चेमध्ये नाव घेत नाही थोडंसं त्याचं कारण असं की हे सगळं मॅटर सब्ज्युट आहे रिअल स्टेशन अतिशय तर सुरुवात झाली आहे म्हंटल ना की शिडियावर वगैरे निघतील काय निघायचे अखीच्या प्रकरणात त्या जिल्ह्यात बरेच वेळा स्टेडियम निघा आत्ताही निघते पोलीस करतील काय करायचं नसेल तर काय करायचं ते ठरत तोपर्यंत मला कोणाचं नाव घ्यायचं नाही मला कोणाची बदनामी करायची नाही आणि ज्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे अशा गोष्टीवर मी माझं कोणाचं तरी नाव घेऊन किंवा कुठल्यातरी तरी राज्यात कारणाने घेऊन माझी नवीन प्रथा इथं मला पाडायची नाहीये धन्यवाद महाराज राजकीय दबाव पोलिसांवर होता कुटुंबियांवर पण आला पोस्टमॉर्टम करताना विलंब लागला बघायला गेलं तर या ठिकाणी आता पोलिसांसह कुटुंबियावर पण राजकीय दबाव हा प्रश्न पोलिसांचा नाहीच मी एका शब्दाच सा आपल्याला सांगितलं की या जिल्ह्यात सरकारी लोक मागे लागून यायची तिथंच यायला कोण काही नाही त्याच्यात काय ओळखायचं ओळख कशासाठी मी तरी बोलून माझा थोडकर असत चाललंय चालतंय योग्य वेळेस लवकर निर्णय घेते दुसरं काय बोलू शकत मला मी ज्या खात्याचा मंत्री होतो तिथं मला आठवत आहे की या निरा उजवा घालव्यावर डेप्युटी इंजिनियर होण्यासाठी माणसांची तड तडफड चालायची आज तिथं डेप्युटी इंजिनियर घेत आहेत जात आहेत काय विचार हे तुम्हीच बघा शेवटी नाव घ्यायचं नाही म्हणलंय ते धन्यवाद महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका